पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरण ज्या पद्धतीनं संपूर्ण कुटुंबाचा सहभाग असल्याचं उघड झालं होतं, त्याचप्रमाणे वरळी हिट अँड रन प्रकरणातही संपूर्ण कुटुंब सहभागी होतं अशी माहिती उघड झाली आहे. त्यामुळे संपूर्ण शहा कुटुंब अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. पुण्यात अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत वेगाने कार चालवून चिरडल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना मे महिन्यात घडली. त्याचे पडसाद अद्याप उमटत आहेत. तोच अशाच घटनेची पुनरावृत्ती मुंबईतील वरळी येथे झाली. येथे शिवसेना नेत्याच्या मुलाने मिहीर शहा याने BMW कारने दुचाकीला धडक दिल्याने महिलेचा मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी आहेत. शिवसेना नेते राजन शहा यांचा मुलगा असलेला आरोपी मिहीर शहा तेव्हापासून फरार असून 48 तासानंतरही त्याला अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. दरम्यान पुणे पोर्शे अपघात प्रकरणात ज्या पद्धतीनं संपूर्ण कुटुंबाचा सहभाग असल्याचं उघड झालं, त्याचप्रमाणे वरळी हिट अँड रन प्रकरणातही संपूर्ण कुटुंब सहभागी होतं अशी माहिती उघड झाली आहे. या अपघात प्रकरणी मुख्य आरोपी फरार असला तरी पोलिसांनी त्याचे वडील राजेश शहा आणि ड्रायव्हरला अटक केली. अपघातानंतर पळून जा, अपघाताचा खापर ड्रायव्हरवर फोडू असा सल्ला राजेश यांनी मुलाला दिल्याचं उघड झालं आहे. त्यामुळे त्याचे वडील सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण आता संपूर्ण शहा कुटुंबच दोषी ठरण्याची शक्यता आहे. पुणे पोर्शे प्रकरणात ज्या पद्धतीने कुटुंबाचा सहभाग त्या गुन्ह्यात निदर्शनास आला, तसाच काहीसा प्रकार वरळी हिट अँड रन प्रकरणात समोर आला आहे. कारण रविवारी पहाटे झालेल्या अपघातानंतर मिहीर शहाला त्याचे वडील राजेश शहा यांनी पळून जाण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर मिहीरने गोरेगाव परिसरात राहणाऱ्या त्याच्या गर्लफ्रेंडचे घर गाठले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.